मोडले त्याला काय?
हे बघ, इथं शेंड्याला आहेत बघ चिक्कू भरपूर. हे तोड. थोडे बारीक बारीक सगळे.
हे बारीक ला पिकत नाही.
नाही, ते मोहर काटा निघालाय ना, तो घ्यायचा. ह्या चिकूचा निघालाय बघ, पिकतात. मोहर काटा नसेल तर चिक्कू घ्यायचा. ते जर काटा पडला ना त्याला बघ, पडला नाही. हां, ते मोहर शेंड्याला काटे असतात ना.
ठीक आहे.
बघ, हे झाडालाच पिकलंय बघ. वाव, बघ, थांब, आपण पिकलेलं बघू. तिकडून काढ पप्पा, हळूच पडत चला.
योग्य.
कमी.
या फांदू नाही हो का?
नको, हे तिकडून नाही, फिरून ये. चल बाजूला ये, फिरून ये.
तिकडे निघाले की सगळं?
वाढले ते.
योग्य. एक.
वरती वरती भरपूर आहेत ना तर तिकडच्या झाडाला. आणि तुम्ही त्या दिवशी मला होय बघ, आंबा पिकलेला कुठल्या झाडाचा होता? काल नाही नाही, झाड खाय परवा काल खाय दिलेला आंबा.
ह्याचा आणि त्या. ह्याचा सांगतो काय, ते हेटला आणि त्याकडेच आहे.
नाही, मी पिकलेला आंब्याचं, पिकलेला आंबा खाल्लेला.
ते पार पडले होते ते.
ह्या झाडात असेल ना? लागलाय पाड.
या झाडाला पाड लागलाय एका.
म्हणजे पुण्याला जाताना 4-5 घ्यायला येईल ना.
या झाडाच्या आंबाला एका नाही. लवकर लवकर काम काय बघतोय मी.
इधर इधर.
ठीक आहे.
मोहरा काटा निघाला असेल ना बाळा, ते काढ जरा. मोठे मोठे सगळे पिकणार का पप्पा?
आ बाई, काट निघलाय, घे.
हां, घे बाबा, बाबांच्याकडे दे.
बाबा, काट निघलेला.
पप्पा, बारीक का चिकू जलमतात एवढे बारीक हो?
थांब, मी वर मोंत काढ.
बारीक नाही ते झाडच बारीक आहे. पुन्हा बघ.
ते चिकू तोडतो एकच काम कर.
पूर्ण विचार नाही
पटपट पटपट काढ.
करत.
शिवम असताना शिवम दादा केव्हाच काढले असते.
ते निघत नाही ती लवकर लय गेलं.
सगळे अशी जाईल.
या.
सोड. हे बघ, देव तुझे मागे.
आंब्याला आंबे पण भरपूर लागले तर.
जवळचं बी दिसत नाही बघ.
यो.
पडचिल हळूच, लय शेंड्यात जाऊ नको.
गेला खाली तो आंबा.
कढीपत्त्याचं झाड पण खूप छान मोठं आले बघा. त्याला पाणी भरपूर असते. शेवग्याचे शेंगा झाड आहे. इकडे पपईचं आहे, पपई लागले बघा.
या.
तर आज मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्या एक नवीन व्हिडिओ घेऊन येईल.
या.
तर आज इथंच बाय.